हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
प्रशासकीय कार्यकाळ जरी असला तरी आज फक्त पत्रकार बंधूंच्या सपोर्टमुळं आणि सर्व आपल्या सपोर्टमुळे नगरपालिका किंवा आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतो. सर्वप्रथम आज या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंनी मला इथे बोलवलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथं तुम्ही उपस्थित राहिला आणि आज खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलाय. मगाशी आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आमचे गुरु मार्गदर्शक आदरणीय कृष्णात पिंगळे साहेब, तसेच आज या कार्यक्रमात उपस्थित असलेले ज्यांनी या भुसावळ पत्रकार संघाची निर्मिती केली, बीज रोवले आणि त्याचा आज एक रोपट्याच्या स्वरूपात एवढ्या मोठ्या संख्येने इथे सर लोक हजर आहेत, त्याबद्दल मी ॲडव्होकेट नितीन खरे साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एक खूप मोठा वृक्ष बनवला. तसेच आज या कार्यक्रमास उपस्थित व्हॉइस ऑफ इंडियाचे सुरेश उज्जैनकर साहेब असतील, हरेन मदनी साहेब असतील, ते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तसेच जिल्हाध्यक्ष श्रीकांत जोशी साहेब असतील, त्यानंतर आमचे मित्र प्रेम परदेशी साहेब असतील, सचिव चव्हाण साहेब असतील किंवा इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू, जे नक्कीच मी या पत्रकार दिनानिमित्त पहिला तुमचे सर्वांचे आभार मानतो, कारण नगरपालिकेला कायम समस्या येत असतात, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे सरांनी सांगितलं पत्रकारिता म्हणजे फक्त चौथा पिलर नाही तर पत्रिका पत्रकारितेला दोन्ही प्रॉब्लेम माहित असतात. नागरिकांच्या समस्या काय आहेत, प्रशासनाचे काय समस्या आहेत आणि लोकप्रतिनिधी चांगल्या प्रकारे ते सहकार्य करतच असतात. त्यामुळे दोन्हीकडनं आलेल्या अडचणी मदत करण्याचं काम नक्कीच पत्रकार बंधू मी आल्यापासून मला करत आहे, त्याबद्दल मी पत्रकार बंधूचे सर्वप्रथम आभार मानतो. सुरेश साहेब असतील, शेख साहेब असतील, इथे सर्वच पत्रकार बंधू कधी काय आक्षेपार्ह असले व्हिडिओ कट करून चांगले व्हिडिओ लावतात, त्याबद्दल त्यांना आभार व्यक्त करतो.
कारण मी बघितलं अतिक्रमण काढताना येणाऱ्या समस्या असतील, पाणी पुरवठ्याच्या असतील किंवा विविध ज्या पण समस्या येतात प्रशासनाच्या माझ्या असतील, आदरणीय कृष्णा पिंगे सरांच्या असतील किंवा सर्व प्रशासनाच्या अडचणी आहेत हे समजून घेतात, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचा आभार व्यक्त करतो. कारण नक्कीच आज प्रशासकीय कार्यकाळ जरी असला तरी आज फक्त पत्रकार बंधूंच्या सपोर्टमुळे आणि सर्व आपल्या सपोर्टमुळे नगरपालिका किंवा आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्याबद्दल मी सर्वप्रथम पत्रकार बंधूंचा आभार व्यक्त करतो. कारण आम्ही जरी ऑफिसमध्ये बसलो तर सगळ्या समस्या आम्हाला समजू नाही शकत. सरांनी मगाशी सांगितलं, पत्रकार बंधूंचा फोन येतोय की इथं आग लागल्या म्हणजे पहिला आम्हाला फोन आलेला असतो पत्रकार बंधूंचा किंवा मीडियाचा. कारण सगळ्यात जास्त नाळ कुणाची जोडली गेलेली असते तर ती मीडियाची असेल. म्हणजे बाळासाहेब बाळशास्त्री आंबेडकरांनी जे बीज रोवलं होतं त्याचा आज वटवृक्ष झालाय आणि त्या वटवृक्षाची मुळे इतकी खोलवर गेल्यात की त्यामुळे फोर्थ पिलरच नाही म्हणू शकत, सर्व समस्या सॉल्व्ह करण्याची ताकद ही पत्रकार बंधूत आहे. कारण एका पत्रकारांना ठरवलं तर एका लोकप्रतिनिधींना मोठं करू शकतो, अधिकाऱ्यांना करू शकतो, किंवा आता सरांनी सांगितलं त्यांच्या फक्त एका लेखामुळे जर जीवदान देण्याचं कार्य नक्कीच आज कुठं खड्डा पडला असेल तर पहिला फोन आम्हाला पत्रकार बंधूंचा येतो, नक्कीच तो लवकर बुजवल्यामुळे कोणाचा प्राण वाचू शकतो, लिकेज झालं तर त्यांचा फोन येतो. म्हणजे नक्कीच कसं आहे, I T I आल्यानंतर कसा फायदा झाला तसंच मराठी पत्रकारांची बीजे रोवली गेली, त्यानंतर तुम्ही वटवृक्ष रूपांतर झालं आणि नक्कीच आज आम्हाला सर्व प्रशासनाला मदत करत आहेत, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं आणि मीडियाचा आभार व्यक्त करतो. कारण ब्रेकिंग न्यूज म्हणून भुसावळ ग्रुपवर लगेच येत्या की आम्हाला संध्याकाळी माहित होतं म्हणून ब्रेकिंग न्यूज काय होणार आहे हे आधीच ब्रेकिंग न्यूजच्या स्वरूपात आमचे पत्रकार बंधू आमच्यापर्यंत पोहोचत असतात. नक्कीच प्रत्येक गोष्ट आमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण नक्कीच ती तुमच्या माध्यमातून, सन्मान्य लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून ती आम्हाला कळते, जेणेकरून त्याचं सोल्युशन पण कधी कधी मला पत्रकार बंधू फोन करतात, सांगतात सर असं असं आहे, तुम्ही असं करा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. कारण कसं आहे, आम्ही इथे पाच सहा महिने झाले, पाच सहा महिन्यात जादूची कांडी नाही की नगरपालिकेच्या सगळ्या प्रॉब्लेम सहा महिन्यात सॉल्व्ह होतील. म्हणजे जवळपास एकशे चाळीस वर्ष झाले नगरपालिका स्थापन होऊन. तर सेम बाळशास्त्री आंबेडकरांना पहिलं दर्पण सुरू झाल्यानंतर आज एकशे नव्वद वर्ष झाली. एकशे नव्वद वर्षानंतरही पत्रकार बंधूंच्या जशा काही समस्या आहेत तशा प्रशासनाच्या आजही काही समस्या आहेत. त्यामुळे पत्रकार आणि प्रशासन हे खूप चांगलं नातं आहे की दोघांचे एकमेकाचे अडचणी समजू शकतात, त्यांच्यावरही काही प्रमाणात हल्ले होऊ शकतात, आमच्यावरही होऊ शकतात. त्यामुळे नक्कीच पत्रकारिता आणि प्रशासन हे खूप चांगलं नातं जोडलं गेलंय आणि आणखी याच्यात चांगली वाढ व्हायला त्याबद्दल मी पत्रकार बंधूंचं, पत्र प्रशासनाचं आणि सर्व लोकप्रतिनिधी किंवा इथं भुसावळ शहरातील नागरिक जे हजर आहेत त्या सर्वांना या पत्रकार दिनानिमित्त हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आणि पाटील साहेब हे आपले, त्यांना आज नवरत्न पुरस्कार दिला, त्यामुळे मी पाटील साहेबांचं अभिनंदन व्यक्त करतो की भुसावळ शहरातील एक व्यक्ती ज्यांना आज महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळाला आहे, नक्कीच भुसावळ शहरासाठी ही खूप मोठी बाब आहे. त्याबद्दल मी सरांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बंधूंनी मला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.